नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ता रिपोर्ट हातात ठेवते सागरच्या. सागर विचारतो, हे काय आहे? तर मुक्ता म्हणते सागरला की हे लकीचे डी एन ए रिपोर्ट आहेत, ओरिजिनल आहेत. हे ऐकल्यावर सावनी आणि लकीला धक्काच बसतो. मुक्ता सागरला म्हणते की हेच आहेत लकीचे D N A report original. तर सागर म्हणतो, रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आहेत. त्याचवेळी सावनी सागर आणि मुक्ताजवळ येते आणि सागरला म्हणते की सागर, त्या मुक्ताने आणलेल्या खोट्या रिपोर्टवर तू विश्वास ठेवणार आहेस? तर मुक्ताही सावनीला म्हणते, एक मिनिट. त्यानंतर मुक्ता आशूला आवाज देते. आशू डॉक्टरांना घेऊनच आलेला असतो. तर डॉक्टर सांगतात सगळ्यांसमोर सागरला की तुमच्या हातामध्ये असलेले रिपोर्ट हे खरे आहेत, कारण ते टेस्ट पॉझिटिव्ह आहे. हे ऐकून घरातील सगळ्यांना धक्काच बसतो. मग मुक्ता म्हणते, हो, त्या बाळाचा बाप लकीच आहे आणि ते मूल लकीचंच आहे. आता हे समजल्यानंतर इंद्राताई आणि घरातील सगळ्यांना धक्काच बसतो. तर लकी मात्र खूपच घाबरतो. तर सागर लकीचं आणि आरतीचं लग्न लावून देईल का आणि आता लकी आरतीला स्वीकारेल का? असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.